वनपटधारकांना विद्युत जोडणी करा, सत्यशोधक शेतकरी सभा आणि ग्रामीण कष्टकरी सभेची मागणी. बिरसा मुंडा क्रांती योजनेअंतर्गत खोकसा गावातील आदिवासी शेतकऱ्यांना विहिरी मंजूर झाल्या आहेत. विहिरीत पाणी असून सुद्धा 4 ते 5 वर्षांपासून बागायती शेती करण्यापासून शेतकरी वंचित आहेत. शेतकऱ्यांनी 2022 मध्ये वीज वितरण कंपनीकडे डिमांड भरलेली असताना शेतकऱ्यांना वीज कनेक्शन देण्यास विलंब करण्यात येत आहे. शेतकऱ्यांना लवकरात लवकर वीज कनेक्शन द्यावे यासाठी शासनाला निवेदन देण्यात आले. आदिवासी वनहक्क दावेदारांना सोलर योजना लाभ आणि वीज कनेक्शन देण्यात यावे, अन्यथा सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेमार्फत शेतकऱ्यांच्या हक्कासाठी तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असे सांगण्यात आले. यावेळी सत्यशोधक शेतकरी सभा आणि सत्यशोधक ग्रामीण कष्टकरी सभेचे कार्यकर्ते आणि शेतकरी उपस्थित होते. Suresh Sutar, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.